दारावरचा लाल दिवा बंद झाला. डॉक्टर बाहेर आले तशी कृष्णाबाई आपलं हिरवंगार लुगडं सावरत उठून उभी राहिली. भेदरलेल्या प्रश्नार्थक नजरेने ती त्यांच्याकडे पाहात होती. बाहेर येताच डॉक्टर तिला म्हणाले, गडबड करून लवकरात लवकर तुम्ही त्यांना इथे घेऊन आलात म्हणून बरं. नाहीतर सगळं अवघड होतं. त्यांना वाचवता आलं नसतं. पण आता सगळं ठीक आहे. काही काळजीचं कारण नाही काकू. उद्या सकाळपर्यंत आराम पडेल त्यांना. डॉक्टरांचे धीराचे शब्द कानी पडले आणि कृष्णाबाईंनी आतापर्यंत मोठ्या हिमतीने थोपवून ठेवलेल्या भावनांचा बांध फुटला. आणलेलं उसनं अवसान गळून पडलं आणि म्हातारीच्या डोळ्यातून आसवाची धार वाहू लागली. तिथेच बाहेर भिंतीचा आधार घेत ती मटकन खाली बसली. घाई करून म्हाताऱ्याला लवकरात लवकर घरातून हलवलं नसतं तर आज काय प्रसंग ओढावला असता याचा विचार करताच तिच्या अंगावर सरसरून काटा आला आणि सकाळपासूनचा सगळा घटनाक्रम तिच्या नजरेसमोरून तरळून गेला. सकाळी कृष्णाबाई पहाटे तांबडं फुटायच्या आतच जागी झाली. उठून शेरडं-करडं म्हसराखालचं झाडून काढलं. सडा सारवण करून आंघोळ केली. चुलीवर म्हाताऱ्याच्या आंघोळीसाठी पाणी गरम करायला ठेवलं. तोपर्यंत म्हाताराही जागा झाला. बैलांना वैरण-पाणी दाखवलं. बाकीची किडूक-मिडूक कामं आटपून आंघोळीला गेला. त्याची आंघोळ आटपेपर्यंत म्हातारी गरमागरम चहा पितळेत ओतून त्यांची वाट पाहू लागली. चहा पीत पीत कुशाबा किसने, तुझ्या हातचा चहा म्हणजे आहाहा अमृत गं अमृत म्हणताच कृष्णाबाई गोड लाजली. मस्त फुरके मारत दोघांचाही चहा झाला. न्याहारी करून दुपारसाठी चार भाकरी, थोडं कालवण एका फडक्यात बांधून दोघेही मळ्याला निघाले. सुगीचे दिवस असल्यामुळे रानात भरपूर कामं होती. मळ्यात जाताच दोघे आपापल्या कामाला लागली. मळ्यात कामाला आलेल्या आयाबायांशी गप्पा मारत कृष्णाबाई कामात गुंतून गेली. दोघांनाही मळ्यात येऊन चार-पाच तास होत आले होते. दुपारच्या जेवणाची वेळ झाली. एवढं हातातलं काम आटोपलं की निवांत झाडाच्या सावलीत बसून चार घास पोटात ढकलावे या विचारातच असताना कुशाबाला पायाला काहीतरी चावल्यासारखं वाटलं म्हणून त्याने खाली पाहिलं तर त्याच्या पायापासून काहीतरी वळवळत गेलेलं त्याला दिसलं. त्याच्या पायाच्या करंगळीजवळ दात रुतलेल्या खुणा होत्या. ते पाहताच तो घाबरला आणि किसने, ए किसने, अगं लांबड चावलंय लांबड म्हणत त्याने मोठ्याने बोंब मारली. कृष्णाबाई त्याच्यापासून थोड्या लांब होती म्हणून कुशाबा काय म्हणतो ते तिला नीट ऐकू गेलं नाही. पण आजूबाजूला काम करणाऱ्या मजुरांना त्याची हाक ऐकली आणि ते कुशाबाच्या दिशेने धावले. सगळेजण कुशाबाच्या दिशेने धावताना कृष्णाबाईंनी पाहिलं आणि तिच्या काळजाचा ठोका चुकला.
गोळा झालेल्या लोकांपैकी कोणीतरी फडक्याचा एक तुकडा करकचून कुशाबाच्या पायाच्या घोट्याजवळ बांधला. कुशाबा घाबरून बेशुद्ध झाला होता. त्याला लोकांनी उचलून घरी आणला. कृष्णाबाईने डोळे गाळायला सुरुवात केली. शेजारच्या आयाबाया तिला समजावत होत्या. सारी भावकी दारात गोळा झाली. लोकांनी म्हाताऱ्यावरून लिंबू उतरवून टाकला. कोणीतरी म्हसोबाचा अंगारा आणून म्हाताऱ्याच्या कपाळाला लावला. काहींनी जाऊन वाडीतल्या देवऋषीला बोलावून आणलं. त्याने काही मंत्र अंगारा कुशाबावरून फुंकला. या सगळ्या उपचारांमध्ये बराच वेळ निघून गेला. सूर्य मावळतीकडे झुकला होता. लांबड चावून बराच वेळ झाला होता. आता कुशाबाचं अंग निळं पडायला लागलं होतं. सगळेजण सुतकी चेहरे घेऊन कुजबुजत म्हाताऱ्याच्या आजूबाजूला घेराव करून बसले होते. गावाच्या दवाखान्यातला डॉक्टर पेशंट जास्त नसल्यामुळे संध्याकाळी लवकरच घरी गेला होता. कोणालाच काय करावं काही कळत नव्हतं. सरकारी दवाखाना तालुक्याच्या ठिकाणी होता. वाडीतली जाणती माणसं आता काय करायचं याचा विचार करत होती. आपापसात कुजबुजत होती. शेजारचा सदा आणि गणपत आपापसात बोलत होते. म्हातारा काय आता दम काढायचा दिसत नाय. आंग बघा कसं निळं पडाया लागलंय. ह्याच्या लेकीला सांगावा धाडून घ्या लवकर बोलावून आन कालेजात शिकणाऱ्या तेच्या लेकाला सागऱ्याला बी फोन करून घ्या बोलावून. शेवटच्या वक्ताला त्वांडतरी नंदर पडलंय पोरांना. भिंतीच्या आधाराने कपाळाला हात लावून बसलेल्या कृष्णाबाईच्या कानात हे शब्द पडताच ती ताडकन उठून उभी राहिली आणि चवताळून म्हणाली, तुमचा मुडदा बसलाय, उठता का नाही हिथन? तुम्ही घालवायचं टपलाय म्हाताऱ्याला. त्याला काय बी हुणार नाय. मी हाय अजून खमकी. तिने आलेल्या सगळ्यांना शिव्यांची लाखोली वाहायला सुरुवात केली. कुशाबाच्या आजूबाजूला घेराव करून बसलेल्या लोकांना तिने हाकलून लावलं. लोकांना वाटलं म्हातारीने धसका घेतलाय आणि म्हणून ती अशी बिथरल्यासारखी वागत आहे. कृष्णाबाईच्या जीवाची घालमेल तिच्या चेहऱ्यावरील सुरकुत्यांमध्ये स्पष्ट दिसत होती. चेहऱ्यावरून घामाचे थेंब ओघळत होते. कपाळावरचा मोठा लालभडक कुंकवाचा टिळा त्या घामाच्या थेंबांमध्ये मिसळून हनुवटीपर्यंत पोचला होता. लोकांची गर्दी थोडी कमी झाल्यानंतर कृष्णाबाई चटकन उठली. बैलांना सोडून गाडीला जुंपलं. बैलगाडीत एक चादर अंथरली. पाण्याची छोटी कळशी गाडीत ठेवली. उतरंडीच्या गाडग्यात ठेवलेलं पैशाचं पुडकं लुगड्याच्या कमळात खोचलं आणि शेजारच्या दोन-तीन बायकांच्या मदतीने कुशाबाला उचलून गाडीत घातला.
तिच्या हालचालींना आता गती आली होती. एकीला आपल्यासोबत घेतलं आणि एका हाताने बैलाचा कासर आणि दुसऱ्या हातात चाबूक घेऊन गाडी तालुक्याच्या रस्त्याला वळवली. ती हवेच्या वेगाने गाडी हाकलत होती. बैलगाडीला आता चांगलीच गती मिळाली होती. तिच्या भीतीवर चाळीस वर्षांच्या प्रेमाने मात केली होती. एक सावित्री आपल्या सत्यवानाचे प्राण यमाच्या तावडीतून परत आणायला निघाली होती. गाडी थेट तालुक्याच्या सरकारी दवाखान्याच्या आवारातच जाऊन थांबली. सरकारी दवाखाना असल्यामुळे दवाखान्यात डॉक्टर हजर होतेच. गाडीतल्या चादरीच्या झोळीत तसंच कुशाबाला उचलून दवाखान्यातील कर्मचारी कुशाबाला घेऊन पळत आत गेले. डॉक्टरांनी कुशाबाला तपासलं. नाका-तोंडातून नळ्या टाकल्या गेल्या आणि योग्य वेळी उपचार सुरू झाले. बराच वेळ डॉक्टर आणि नर्स आत-बाहेर करत होते. प्रत्येक वेळी ती उठून म्हाताऱ्याची चौकशी करत होती. शेवटी वैतागून नर्सने रागावून कृष्णाबाईला गुपचूप बाकड्यावर बसायला सांगितलं. ती गरीब गोंगलगाय सारखी पाय पोटात घेऊन चुपचाप बाकड्यावर बसून राहिली आणि डॉक्टरांची वाट पाहू लागली. थोड्याच वेळात डॉक्टर बाहेर आले आणि कुशाबा सुखरूप असल्याची बातमी त्यांनी कृष्णाबाईला दिली. औषधांची ग्लानी असल्यामुळे तो बेशुद्धच होता. सकाळी कुशाबाला शुद्ध आली. समोर कृष्णाबाईला पाहून तो गोड हसला. तिला पाहताच "किसने, तुझ्या हातचा चहा. " कुशाबा तिच्याकडे पाहत बोलला. "आधी घरला चला, मग प्या पितळी भरून तुमचं अमृत. पण त्याआधी मला एक सांगा. मला एकटीला सोडून कुठं निघाला हुता? म्या रागावली तुमच्यावर. मी एक सबुतबी तुमच्यासंग बोलणार नाय. " कृष्णाबाई तोंडाचा चंबू फुगवून बसल्या. "ए किसने, अगं अशी कावतीया कशाला? तू माझा पिच्छा अशी थोडीच सोडणार हायस. माझी गुणाची बाय ती. " म्हणत कुशाबाने कृष्णाबाईचा हात हातात घेतला. "व्हय व्हय, म्या बरी जाऊ दीन तुमासनी. " म्हणत कृष्णाबाईने हळूच पदराने डोळे टिपले. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.